श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 3. चिंतन. साधकानं संसारात वेळ मिळेल त्याप्रमाणे शक्य असल्यास सद्ग्रंथ वाचावे. मनन, चिंतन आणि वाचन करताना भक्तियुक्त अंतःकरणानं सोहम स्मरण करावं. आपला सोहमचा अभ्यास सोडू नये. ज्ञानी लोकांच्या वादविवादात पडू नये. हळूहळू सोहम करीत मी कोण हा शोध घेत सुटावं. आपण सामान्य आहोत, आपणाला हे सोहमचं नामस्मरण जमणारच नाही, आपणाला ज्ञान नाही, हे आणि इतर प्रकारचे न्यूनगंड काढून टाका. परमार्थासाठी, सोहम नामस्मरणासाठी भाव आणि भक्ती याचीच आवश्यकता असते. जितका भाव तितकी प्रगती आणि जितकी भक्ती तितकी प्राप्ती. अखंड सोहम भजनानं प्रारब्ध भोगता येतं, संचित संपून जातं आणि क्रियमाण कृष्णार्पित होतं. तै शरीर भाव नासती, इंद्रिये विषय विसरती, जै सोहम भाव प्रतीती प्रकट होय. ज्ञानेश्वरीत दुसऱ्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक 297 ते 301 पर्यंत स्थितप्रज्ञ पुरुषाची लक्षणं सांगितली आहेत. त्या संदर्भात सोहमभाव प्रत्ययाचे आध्यात्मिक श्रेष्ठत्व विशद करणारी अशी ज्ञानेश्वरीतील ही आत्ताच वाचन केलेली ओवी आहे. भगवंत सांगतात, अर्जुना, निरनिराळे साधक विषयांचा त्याग करण्याच्या दृष्टीनं म्हणून आटोकाट प्रयत्न करतात. श्रोत्रादी इंद्रिय म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय ह्यावर अट्टाहासानं नियमन ठेवण्याचा ही साधक मंडळी प्रयत्न करतात. बाह्यतः वरील इंद्रियांचं नियमन करण्यात हे साधक यशस्वीही होतात, परंतु इंद्रियाते आवरिती परी गोडीन सांडिती अशी त्या साधकांची स्थिती असते. बाह्यतः अशा प्रकारचं इंद्रिय दमन करण्यात हे साधक यशस्वी झाले तरी आतून त्यांच्या मनातून ह्या इंद्रियांच्या द्वारा मिळणाऱ्या विषयसुखाची गोडी संपूर्णतः मात्र नष्ट होते असं नाही. किंबहुना ती विषयसुखाची गोडी आतून असतेच, परंतु जो सोहम साधक आहे, ज्या साधकावर पूर्ण सद्गुरुकृपा झाली आहे, ज्या साधकानं तीव्र अशी सोहम साधना केली आहे आणि जो ब्रह्म साक्षात्कारी झाला आहे, त्या साधकाचे सर्व प्रकारचे शरीरभाव, कामक्रोधादी विकार संपूर्णतः नष्ट होतात. त्या साधकांची सर्व इंद्रिय आपापले विषयही विसरतात. ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद असं म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांचीच ही गोष्ट पाहूया. एक दिवस तुकाराम महाराजांचे मेहुणे फार दिवसांनी आपल्या बहिणीस भेटण्यासाठी आले. महाराज भंडाऱ्यावरील आपला एकांत संपवून सायंकाळी घरी आले. दोघांची गाठभेट झाली. पत्नीला फार मोठा आनंद झाला. रात्री भोजनासाठी म्हणून तिनं झुणका भाकर केली. भ्रातृभेटीच्या आनंदात गप्पा गोष्टीत स्वयंपाक चालू होता आणि गर्दीत जे इतर गृहिणींचं होतं तसंच तिचं झालं. झुणक्यात फार मीठ पडलं. तुकाराम महाराज आणि त्यांचा मेहुणा तदनंतर भोजनास बसले. झुणका हे एकच कालवण होतं. बहिणीला दुःख होऊ नये म्हणून प्रत्येक घासाबरोबर पाणी पीत मेहुण्यानं मोठ्या कष्टानं जेवण केलं. महाराजांना तो झुणका फार खारट झालाय याची जाणीवच झाली नाही. त्यांचं भोजन नित्याप्रमाणेच झालं. तदनंतर महाराजांची पत्नी भोजनास बसली तेव्हा तिला हे समजलं. तेव्हा ती महाराजांवर कडाडली. म्हणाली, अहो तुम्ही माणूस आहात का जनावर? कधी नव्हे माझा भाऊ आला, झुणका खारट झालाय सांगता येत नव्हतं का? दुसरं कालवण केलं असतं. तुकाराम महाराज तिला म्हणाले, विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो जिजे, झुणका खारट झालाय हे मला समजलंच नाही. महाराज सत्य तेच सांगत होते. अखंड सोहम भावात विठ्ठलाच्या अवीट भक्तीत ते इतके मग्न होते की त्यांची जीभ त्यावेळी तिचा स्वभावच विसरली होती. रसाचेही नियमन मग स्वभावे संपूर्ण, देहभाव ते नासती भोग इंद्रिये विसरती, सोहम भावाचा प्रत्यय येता ऐसी स्थिती होय. आज इथंच थांबूया. यानंतरचा या प्रकरणातला भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.